नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वातावरण, पाण्यामध्ये बदल झाला की सर्दी, खोकला, ताप हे इन्फेक्शन्स खूप कॉमन असतात. लहान मुलांमध्ये तर मुळातच त्यांची इम्युनिटी कमी असते. तसंच आयुर्वेद शास्त्रानुसार बाल्यावस्थेमध्ये त्यांच्या शरीरामध्ये कफदोष हा बलवान असतो, त्यामुळे कफाचे आजार होणं हे खूपच कॉमन आहे. आणि सतत होणाऱ्या या सर्दी खोकल्यासाठी जर का तुम्ही मेडिकलमधली केमिकल्सपासून बनवलेली औषधं सतत देत असाल तर एकतर ती खूप महाग असतात, तसंच त्याचे आपल्या शरीरावर अनेक साईड इफेक्ट सुद्धा होतात. मुख्यतः किडनी, लिव्हरसाठी ते खूप धोकादायक आहेत. अगदी आत्ताचीच तुम्ही बातमी सुद्धा पाहिली असेल की साध्या कफ सिरपच्या सेवनामुळे अगदी पंध जवळपास पंधरा मुलांचे किडनी फेल होऊन अगदी मृत्यू सुद्धा झालेला आहे. त्यामुळे सतत या लहान मुलांच्या सर्दी खोकल्यासाठी मेडिकलमधली जी औषधं आहेत ती देणं टाळावं, त्यांच्यासाठी सेफ नाहीत, अगदी त्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. घरगुती उपाय करणं खूप फायद्याचं ठरतं. त्यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. खूप उपयुक्त, अनेकांना फायदा झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओच्या पाहू शकता की किती इफेक्टिव्ह अशा त्या homeremedies आहेत. लिंक त्याची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलीच आहे. आजच्या या भागामध्ये घरगुती कफ सिरप, जे की बाजारामध्ये मिळणाऱ्या कफ सिरपपेक्षा कितीतरी पटींनी प्रभावी असेल आणि शंभर टक्के सेफ, अगदी मोठ्यांना लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. घरी उपलब्ध असलेल्या फक्त तीन गोष्टींचा वापर करून अगदी कमी खर्चामध्ये पटकन ते तयार होईल. ते कसं बनवायचं, त्याची सविस्तर कृती, कसं नेमकं घ्यायचं, त्याची योग्य पद्धत काय आहे ती सुद्धा खूप महत्वाची आहे. चुकीच्या पद्धतीने घेतलं तर त्याचा फारसा फायदा होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. अर्धवट ज्ञान हे घातक ठरू शकतं. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर तर यासाठी सगळ्यात पहिलं महत्वाचं लागणार आहे आठ ते दहा तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्या. तुळस ही अगदी पूर्वापार आपल्याला माहित आहे की सर्दी, कफ, ताप, इम्युनिटी, इन्फेक्शनसाठी किती उपयुक्त आहे. असं पाणी टाकून ती आपल्याला ठेचून घ्यायची आहे. त्यासोबतच दुसरा जो महत्वाचा घटक लागणार आहे तो म्हणजेच आलं, अद्रक, जे आपल्या सर्वांच्या घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असतं, ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्या. त्याला थोडीशी माती वगैरे लागलेली असते आणि नंतर त्याची साल काढून किसून घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने त्याचे थोडेसे बारीक पातळ असे काप करून घ्या. त्यामध्ये सुद्धा अगदी थोडंसं पाणी, पाणी वापरत असताना यासाठी ते उकळून कोमट केलेलं पाणीच आपल्याला वापरायचं आहे. तर व्यवस्थितपणे ठेचून घ्या आणि मग त्यामध्ये साधारण पाच ते सहा चमचे असं पाणी टाकून हे जे मिश्रण आहे ते थोडं एक पाच दहा, जेणेकरून आलं आणि तुळशीचा जो अर्क आहे तो पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरेल. नंतर ते व्यवस्थितपणे गाळून घ्या. चौथा जो आहे तो अर्थातच तुम्ही चहामध्ये वगैरे वापरू शकता. नंतर हे पाणी जेवढं आपलं तयार झालेलं आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मध, तर हे व्यवस्थितपणे मिक्स करून पाच ते दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवा, जेणेकरून आलं आणि तुळशीचा पूर्ण अर्क त्यामध्ये उतरेल. नंतर गाळून घ्या. चोथा जो आहे तो अर्थातच तुम्ही चहामध्ये वापरू शकता आणि खाली जे आपलं पाणी तयार होणार आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये चार पाच चमचे तयार झालं तर तेवढ्याच प्रमाणामध्ये मध, जे की कफाचं सर्वश्रेष्ठ औषध आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, तसंच घशाचं इरिटेशन, खवखव जी आहे अगदी त्वरित यामुळे कमी येते. आलं आणि तुळस जी आहे ती थोडीशी उष्ण असते, थोडीशी चवीला तिखट असते, तर ती बॅलन्स करण्यासाठी मध हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो, पण तो शुद्ध असावा अर्थातच. आणि ते व्यवस्थितपणे मिक्स करून मग एका काचबंद बॉटलमध्ये वगैरे भरून ठेवा. सकाळी बनवा आणि पूर्ण दिवसभर रात्रीसुद्धा तुम्ही तो वापरू शकता. घ्यायचा कसा आहे तर एक एक चमचा दर दोन तासांनी मोठ्या व्यक्तींसाठी किंवा अगदी एक वर्षाच्या वरील मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता. एक वर्षाच्या आतील मुलांना मध देऊ नये असं म्हणतात, त्यामुळे त्यांना देणं शक्यतो टाळावं. अगदी द्यायचंच असेल तर गुळाचं पाणी ते व्यवस्थितपणे गाळून मधाऐवजी वापरू शकता आणि अगदी कमी प्रमाणामध्ये द्यायचं आहे. हे जे कफ सिरप आहे किंवा इतर कुठलंही सर्दी खोकल्यासाठी तुम्ही उपाय करताय, घरगुती काहीही घेताय, तर त्यानंतर पंधरा मिनिटांसाठी पाणी पिणं टाळावं. कारण काय आहे तर हे जे काही औषध आहे ते घशामध्ये थोडा वेळ राहणं गरजेचं असतं, कारण तिथेच त्याचं काम असतं. पाणी पिला तर ते धुवून पोटामध्ये जाईल, तिथे गेल्यानंतर फारसा त्याचा उपयोग होणार नाही, त्यामुळे मग पाणी पिणं टाळावं. वयानुसार थोडंसं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. अगदी काही कुठलेही केमिकल्स यामध्ये नाही आहेत, त्यामुळे प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. घशाची खवखव, खोकला कुठल्याही प्रकारचा तर कमी येईल. लहान मुलांची जी भूक सर्दी खोकल्यामुळे कमी झालेली आहे ती सुद्धा चांगल्या प्रकारे वाढायला याच्यामुळे मदत होते. तर नक्की ट्राय करून पहा आणि कसा वाटला, काय रिझल्ट होता ते मला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि अजून असेच घरगुती उपाय जर का पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.